या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाचा तडाखा बसलेला आहे. थेट दृश्य दाखवतोय आम्ही तुम्हाला. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील काजळा परिसरामध्ये अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलेला आहे. यामध्ये फळबागा यांच्यासह जनावरांच्या गोट्याचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यात अवकाळी पावसाचा कहर झालेला आहे. काजळा गावात अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झालेलं आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला फक्त टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवतोय. शेतकऱ्याच्या पपईच्या बागामधील झाडे उन्मळून पडल्याने या शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. हातातोंडाशी आलेला पपईचा बाग हा जमिनीदुरुस्त झाल्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. रस्त्यावर झाडे कोसळल्याने वाहतूक ही बऱ्याच वेळ ठप्प झालेली होती. जनावरांच्या गोठ्यावरील पत्रे उडून गेले आणि नुकसानीचं मोठ्या प्रमाणामध्ये या परिसरामध्ये नुकसान झालेले आहे. या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी अशी मागणी शेतकऱ्याकडून केली जात आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील काजळा परिसरामधील शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. थेट दृश्य गाईच्या गोठ्याचंही जनावरं बांधण्याचं ठिकाण होतं हे आणि याच ठिकाणी हे वादळी वाऱ्यानं शेड उद्ध्वस्त झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी सत्तावीस लाख आहेत. थेट दृश्य आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. बातमी छोटी असो किंवा मोठी असो आम्ही तुम्हाला थेट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. थेट दृश्य फक्त टुडे समाचारच्या प्रेक्षकासाठी. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलेला आहे. जनावरांच्या चाऱ्याचा सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. काजळा परिसरामध्ये अवकाळी पावसाचा फटका बसलेला आहे. जनावरांचा चारा हा उघड्यावर पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. शेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये या अवकाळी पावसानं नुकसान झालेलं आहे. थेट दृश्य फक्त टुडे समाचारच्या प्रेक्षकांना आम्ही दाखवतोय. आंब्याच्या झाडांचं सुद्धा फळांचं या ठिकाणी अवकाळी पावसानं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकरी आहेत आपल्यासोबत, नेमकं काय म्हणतात पाहूयात.
मी काजळगावचा शेतकरी आहे, अविनाश राजेंद्र आहेर. काला कालच्या अवकाळी पावसामुळे संपूर्ण शेड ही वारे वावदानानं उडून गेलेली आहे आणि दोन जनावराला जखम बी झालेली आहे. अं, शासनाने याची दखल घ्यावी व पंचनामा करावा व मदत जाहीर करावी.
माझं नाव सुखाचार्य गोपीनाथ शेंडगे, राहणार काजळा. ही कालच्या वारा वावदानानं झाली नुकसान, काहीतरी सरकारकडून मिळावं.
किती झाले असेल नुकसान अंदाजे?
आता काय एक पंचवीस टक्के तर झाडं उघडच पडलेली आहे.
हां, आता आता फटका.
मग आता तेच ब्याव काही अशी झालेली झाडं आहे ती सरमाडी काही
हां, काय होते आता असं झाल्यामुळे?
काय ह्या मालाला फळच लागत नाही. ही जी फुलं आहे या फुलाला झपका बसतो उन्हा सूर्यकिरणानं.
हां,
काय त्याला इलाज नाही ना, काय करणार आम्ही ते?
शासनाकडे काय मागणी आहे मग आता?
काय शासनानं काय तर त्यांनी दे बघावं आमच्याकडे एवढीच इच्छा आणि काय हां काहीतरी त्यांनी द्यावं घ्यावं करावं लागेल काहीतरी.
पंचनामा करावा त्याचं.
पंचवीस ते तीस टक्के तर असं झाड वाटोळं झालं आहे आमचं.
हां,
आज सध्या तीस एक टक्के ते झाड झाडात काहीच नाही, काय काय झाड तर पार आडवी पडलेली आहे ती. म्हणून मानायचं दुसरं काय सरकारकडे मागणी काय ते त्यांच्या सध्या नाही.